तुम्हाला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आर्थिक अडचणी येत असतील, खूप कष्ट करूनही पैसा हातामध्ये टिकत नाही, त्याचबरोबर विवाह जुळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये सारखे वादविवाद होत असतील, तर या सगळ्यांवरती एकच असा प्रभावी उपाय, प्रभावी व्रत मी तुम्हाला सांगणार आहे, जो की करण्यास करण्यासाठी अतिशय सोपा आणि सहज घरामध्ये करता येण्यासारखा हा व्रत आहे. हे व्रत जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातील जे काही पाप आहे ते पाप नष्ट होतात. श्री अनघदत्त लक्ष्मी व्रताचे महात्म्य, वैभव, समृद्धी, इहपरलोकीचे सुख व भागवत कृपा सर्व सुखाची प्राप्ती करण्यासाठी या व्रताचे दत्तभक्त श्रद्धापूर्वक आचरण करतात. हे व्रत सुख, शांती, धन, संपत्ती, श्री अनघदत्त कृपा मिळवण्यासाठी करावयाचे आहे. अघ म्हणजे पाप व अष्टमी म्हणजे अष्टैश्वर्य व वैभव. पाप नाहीसे होऊन दाम्पत्य सुख, संतान प्राप्ती, ऐश्वर्य प्राप्ती व सर्व रोग निरासन, दुर्भाग्य नाश, मानसिक क्लेश निवारण, ऋणमोचन, असाध्य कार्यात यश प्राप्तीसाठी व दाम्पत्य सुखासाठी हे व्रत अवश्य करावे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख संकटे आहेत, तर त्या सगळ्यांसाठी एकमात्र असा प्रभावी असा हा व्रत आहे श्री अनघलक्ष्मी व्रत. तर हे व्रत कसं करायचं, याचे नियम काय आहेत हे तुम्हाला मी सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे व्रत कुणीही करू शकता, स्त्री किंवा पुरुष, लहान किंवा मोठे, कोणीही हा व्रत करू शकतो. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारपासून या व्रताला प्रारंभ करावा असे म्हणतात, पण कोणत्याही दिवसापासून आपण या व्रताला सुरुवात केली तरी काही हरकत नाही. तुम्ही कोणत्याही गुरुवारी किंवा कोणत्याही वाराला या व्रताची सुरुवात करू शकता. हे व्रत करत असताना काही नियम आहेत. हे व्रत आपल्याला महिन्यात जी दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमी येते त्या व्रताला, त्या दिवसाला हे व्रत आपल्याला करायचे आहे. महिन्यामध्ये प्रत्येक पंधरा दिवसांनी कालाष्टमी किंवा दुर्गाष्टमी येतेच, तर कोणतीही एक कालाष्टमी तुम्ही धरू शकता किंवा दुर्गाष्टमी, या दोन्हीपैकी एक कुठली तर अष्टमी धरायची आणि त्या अष्टमीला उपवास करायचा. म्हणजेच प्रत्येक महिन्यात एक उपवास, अनघा लक्ष्मीचा एक उपवास आपला होऊन जाईल. प्रत्येक महिन्याच्या कालाष्टमीला उपवास करायचा आहे. उपवासमध्ये तुम्ही फराळ घेऊ शकता, फक्त निरंजन उपवास करावा असं नाही. फराळ घेऊ शकता, फळे घेऊ शकता, दूध, चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता. संध्याकाळी हा उपवास सोडायचा असतो. पूजेची मांडणी करून घरामध्ये पूजा, कथा वाचन करून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे आपण कायम हा उपवास करू शकतो किंवा कमीत कमी वर्षभर तरी हा व्रत आपल्याला करायचा आहे. संकल्प घ्यायचा आहे. जर तुम्हाला कायमस्वरूपी हा व्रत करायचा असेल तर तुम्ही संकल्प घ्या. जर तुम्हाला कमीत कमी वर्षभर तरी हा व्रत आपल्याला करायचा आहे, प्रत्येक कालाष्टमीला उपवास करून पूजेची मांडणी करून हा व्रत करायचा असतो.
सर्वात आधी संकल्प घ्या आणि मग या पूजेला तुम्ही सुरुवात करायची आहे. तर पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. सर्वात आधी मी तुम्हाला अनघालक्ष्मी व्रत जे ग्रंथ आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ते मी वाडीहून आणलेलं आहे. मला इथे लोकल शॉपमध्ये कुठेही ते ग्रंथ मिळाला नाही, तर वाडीमध्ये तुम्हाला ते ग्रंथ मिळून जाईल. तर पूजेची मांडणी त्या पुस्तकामध्ये सगळी व्यवस्थित आपल्या सविस्तरपणे दिलेली आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते. नऊ सुपारी आपल्याला घ्यायची आहे. नऊ सुपारी, एक सुपारी आपल्याला त्या कलशसाठी आणि आठ सुपारी जी आपण ही ठेवलेली आहे कलशाच्या भोवती, तर हे अनघ दत्त मातेचे अष्टपुत्र म्हणून यांची मांडणी आपल्याला या सुपारींची करायची आहे. आठ सुपारी आपल्याला मांडून घ्यायची आहेत. मधोमध कलश ठेवायचा आहे. कलशमध्ये एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता आणि नागवेलीची पाने आपल्याला लावायची आहेत किंवा आंब्याची पाने तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. तर त्याचबरोबर वरती एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि अनघलक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला आणायची आहे. मूर्ती मिळाली नाही तरी फोटो तुम्ही आणू शकता. अनघलक्ष्मी मातेची मूर्ती अशा प्रकारची आहे, तर ती तुम्हाला आणायची आहे किंवा फोटो आणला तरी चालेल. दोन्ही जरी मिळाले नाही तर अनघलक्ष्मी मातेच्या नावाने सुपारी ठेवून जरी तुम्ही पूजा केली तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर फुले अर्पण करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि जो दोरा असतो, कच्चा धागा, आपण जो लाल आणि पिवळा असतो तो कच्चा धागा आपल्याला घ्यायचा आहे. तर ते खूप महत्त्वाचं आहे, ते आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचं आहे. पूजा झाल्यानंतर ग्रंथामध्ये तुम्हाला एक मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणून तो धागा आपल्याला हातामध्ये बांधायचा आहे. स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा आहे आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये तो धागा बांधायचा आहे. प्रत्येक पूजेला असंच करायचं आहे. प्रत्येक पूजेला नवीन धागा आपल्याला पूजा करताना ठेवायचा आहे. पूजा झाल्यानंतर तो धागा काढायचा आहे आणि आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. देवीला आपण सौभाग्य अलंकार वाहायचे आहेत. बांगड्या, मंगळसूत्र, कुंकू अशा प्रकारे आपण देवीला अर्पण करायचं आहे या दिवशी. त्याचबरोबर दोन विडे देखील आपल्याला ठेवायचे आहेत. गणपती बाप्पांची मांडणी तर प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला करावीच लागते, त्यामुळे गणपती बाप्पांची मांडणी देखील या पूजेमध्ये आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर शंख आणि घंटा यांची देखील पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. खूप अवघड अशी पूजा नाही, खूप साधी आणि सोपी पूजा आहे. एकदा जर तुम्ही केली तर परत तुम्हाला काही त्यामध्ये अवघड वाटणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला फळे, बोर, महाप्रसाद म्हणून शिरा, घरामध्ये आपल्याला गोड काहीतरी बनवायचं आहे आणि फळे अर्पण करायची आहे. बोर त्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पूजा कथा वाचन झाल्यानंतर आपल्याला देवीवरती कुमकुम अर्चन करायचं आहे या दिवशी. त्याचबरोबर अनघदत्त शतनामावली देखील यामध्ये आहे, ती देखील आपल्याला म्हणायची आहे. तुळशीपत्र अर्पण करून आपल्याला ही शतनामावली म्हणायची आहे. जर तुमच्याकडे एकच तुळशीपत्र असेल तर ते हातामध्ये धरायचं आहे आणि जेवढी शतनामावली आहे तेवढी त्या एकच तुळशीपत्रावर म्हणायची आहे आणि ते तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे शंभर तुळशीपत्र असतील तर एक एक करून तुम्ही ते देखील अर्पण करू शकता. आणि देवीच्या मूर्तीवर आपल्याला कुमकुमार्चन देखील करायचं आहे. आता कुमकुमार्चन आपण कसं करतो? श्रीसुक्त म्हणून देवीच्या मूर्तीवर कुमकुमार्चन करतो. पण या व्रतामध्ये आपल्याला अनघ देवीची शतनामावली या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे, या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर ती अनघ देवीची शतनामावली म्हणून आपल्याला देवीवरती कुमकुमार्चन करायचं आहे. कोणत्याही दत्त महाराजांच्या मूर्तीवर आपण कुंकू अर्पण करत नाही, कुंकू लावत नाही, पण या अनघ दत्तात्रय महाराजांच्या मूर्तीवर आपण कुंकू वाहतो, कारण की अनघ माता ही दत्त महाराजांची पत्नी आहे. तर त्यामुळे त्यांना आपण यावेळी या पूजेमध्ये कुंकू अर्पण करतो. तर या पूजेमध्ये आपण दत्त महाराजांची पूजा करतो, त्याचबरोबर त्यांच्या पत्नींची पूजा करतो आणि त्यांच्या अष्टपुत्रांची देखील पूजा करतो. तर हे व्रत आपले सर्व पाप नष्ट करणारे असे हे व्रत आहे. खूप दुर्मिळ असं हे व्रत आहे. कुणालाही जास्त जणांना मला तर वाटतं हे व्रत माहितीही नसेल, तर खूप दुर्मिळ असं हे व्रत आहे. या व्रताचे अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. जो कोणी दत्त महाराजांची सेवा मनाने आणि श्रद्धेने विश्वासाने करतो तर त्याला प्रचिती दत्त महाराज हे देतातच. तुमची कोणतीही समस्या असू दे, त्या सगळ्या समस्यावर तुम्ही हे व्रत करा, तुम्हाला नक्कीच याची प्रचिती येणार, तुम्हाला नक्कीच याचे फळ मिळणार. तर याची उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची आहे. पूजा रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरती करून उत्तर पूजा करून घ्यायची आहे. ज्यांनी सगळे प्रयत्न केले तर त्यांनी एक हा शेवटचा प्रयत्न म्हणून ही पूजा हे व्रत करण्यास सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला दत्त महाराज या व्रतामधून कृपा आशीर्वाद देतील. तुमच्या मनामध्ये जर या व्रताबद्दल आणखीन काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एक अशा व्हिडिओमध्ये नवीन एक सेवा घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.